माळेगाव कारखान्यामध्ये 40-42 वर्ष मी नोकरी केलेली. कामगारातून मी 10 वर्ष संचालक होतो. युनियनचं काम केलेलं आहे. पण अत्यंत उत्कृष्ट तऱ्हेने बारामती तालुक्याचं काम अजितदादाने केलेलं आहे. त्यामुळं माळेगाव कारखान्यामध्ये जी काय गडबड आहे, काय चाललेले आहेत, काय नको ती माणसं याला बघतात.
रंजन काकांच्या काळात पण कारखाना चांगला चालला होता.
कशाने चांगला चालला होता? मोठं एक्सपान्शन केलं. आज 35% कोजन आहे. चाललंय का मॅकआउट? 35% मॅकआउट चाललंय का? मॅकआउट कोणाच्या काळात झालंय? चंद्रअण्णा रंजन काकाच्याच काळात झालंय. 35%, 35 मॅकआउटने चाललंय का कारखाना? नाही चालत. आता तेच परत तुम्ही आम्ही चांगला चालला चांगला 35 मेगावटले कारखाना का चालणार? चंद्रअण्णा रंजन काकांनी एक्सपान्शन केलं ना, मग का का चालत नाही आता? आणि त्यांनी तुम्ही चुकीचं काम केलं की दुसऱ्याला 5 वर्ष जातात दुरुस्त करायला.
आता हे दुरुस्ती जर नको असेल तर तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने या विलक्षण?
काय नाही, योग्य तऱ्हेचा माणूस अजित दादाशिवाय काम होणार नाही. नाही ती बोर्ड, नाही ते उद्योग करून ठेवतात. स्वतःच्या झोळ्या भरायचं काम करायचं. त्याच्यामुळं माहिती घ्यायची नाही, काय नाही, आणि मनाला वाटलं तसं करायचं. कारखान्याचे एक्सपान्शन 35% मेगावटचे कारखाना चालला, प्रश्न मिटेल. आज कामगार चार भरले काय, कमी भरले काय, उद्या चार कामगार जास्त भरले, रिटायर झाले की येतील जागेवर. पण हा 35 मेगावट कारखाना का चालत नाही? दाखवा ना चालून तुम्ही. आज कुठलं युनिट बसवलं की त्याची एफिशियन्सी किती पाहिजे? 125, 150%. आज डिस्लरी 125%, 150% एफिशियन्सी चालते. पण तुमचं कोजन का चालत नाही? कोणी केलंय कोजन? चंद्रनाथ रंजन काकांनीच केलंय ना.
काय वाटतंय आता 2025 ची ही निवडणूक आहे, माळेगावचं कोणाच्या ताब्यात गेलं पाहिजे?
अहो, अजितदादाच्या ताब्यात जाणार. ते तर आता निवडून आल्यातच वर्गातली, ते प्रश्नच नाही. आणि अत्यंत शिस्त लागेल. बेशिस्तपणाने कामकाज चाललेलं, रुटीन लागेल.